नमस्कार. मृदुभाषिक पण आपल्या भाषणांनी विरोधकांना फोडून काढणारे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या पक्षाबद्दलच्या जोरदार चर्चा होत आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत ते लवकरच प्रवेश करतील असा दावा सत्तापक्षातील अनेक नेत्यांनी केला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या आंदोलनावेळी जयंत पाटील यांनी माझी गॅरंटी पकडू नका, माझे काही खरे नाही असं वक्तव्य केल्याने ते लवकरच आपल्या मनगटावर घड्याळ बांधतील अशी शक्यता अनेक नेते मंडळी वर्तवत आहेत. तसेच त्यांच्या मनातली अस्वस्थता त्यांचे जुने मित्र हसन मुश्रीफ यांनी बोलून दाखवल्यानंतर खरोखर त्यांचा पक्षप्रवेश होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर या सगळ्या चर्चांवर जयंत पाटील यांनी बारामतीत जाऊनच स्पष्टीकरण दिले आहे. दरम्यान जयंत पाटील हे बारामती दौऱ्यावर होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेशासंबंधीच्या चर्चांवर प्रश्न विचारले. त्यांनी या चर्चांचे स्पष्टपणे खंडन करताना शरद पवार यांची साथ सोडून कुठेही जाणार नसल्याचे सांगितले आहे. दरम्यान शरद पवार यांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करीत आहोत. निवडणुकीत हार-जीत होत असते. आमची संख्या विधानसभेत कमी असेल पण शरद पवार यांच्यावर प्रेम करणारी महाराष्ट्रात असंख्य माणसं आहेत. राष्ट्रवादी हा त्यांचा पक्ष आहे. पक्षाच्या हिताचे निर्णय घेण्याचे काम आम्ही सर्वजण करीत असतो. त्यामुळे पक्षाच्या हिताच्या विरोधात निर्णय घेणे होऊ शकत नाही. माझ्या पक्षाबद्दलच्या चर्चा त्यामुळे निरर्थक आहेत, असे जयंत पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.